राष्ट्रवादीच्या आमदार सुमनताई पाटील यांनी अधिवेशनात अवकाळीच्या नुकसानीने द्राक्षबागांसह शेतीच्या नुकसानीची व्यथा मांडली. मात्र शासनाने त्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, आमदार सुमनताई पाटील, आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यासह राष्ट्रवादीच्या आमदारांनी कुजलेली द्राक्ष घेऊन नागपुरात विधानभवनाच्या पायऱ्यावर ठिय्या आंदोलन केले. शासनाने शेतकऱ्यांचे शेती कर्ज माफ करून द्राक्षबागांना एकरी लाख रुपये भरपाई द्यावी, अन्यथा शेतकऱ्यांना सोबत घेऊन आंदोलन करू असा इशारा यावेळी आमदार रोहित पवार यांनी दिला. आमदार सुमनताई पाटील शेतकऱ्यांच्या व्यथा अधिवेशनात मांडत आहेत, मात्र सरकार यावर बोलायला तयार नाही. एनडीआरएफ निकषानुसार चारपट मदत सरकारने तात्काळ द्यायला हवी, मात्र सरकार केवळ घोषणा करत आहे. द्राक्ष उत्पादकांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना भेटूच, पण कुठल्या ना कुठल्या तरी मंत्र्याला भेटून त्याच्यावर ठोस असा निर्णय घेण्याची त्यांना विनंती करू. विनंतीला मान दिला नाही तर शेतकऱ्यांना घेऊन आंदोलनातून न्याय देण्यासाठी प्रयत्न करू. आमदारकीपेक्षा लोकांचं हित महत्त्वाचं आहे, त्यासाठी जे करायला लागेल ते करू असा इशारा यावेळी रोहित पवार यांनी दिला. सलग तीन वर्ष अडचण असेल तर शेतकऱ्यांना घेतलेल्या कर्जाची परतफेड करता येणार नाही, त्यामुळे शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. पिकवलेला माल कुजल्यामुळे त्याची किंमत होत नाही. अशा द्राक्षाला कुठे एक रुपयासुद्धा मिळणार नाही. त्यामुळे लोकांनी द्राक्षबागा काढण्याचा विचार केलाय. द्राक्ष बागायतदारांना मदत होत नसेल तर आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत. गेल्या वर्षीची मदत अजून मिळाली नाही. द्राक्ष पिकात सर्वाधिक गुंतवणूक होते, मात्र त्यात नुकसान झालं तर मदत द्यायला हवी. पंचनामे अजिबात झालेले नाहीत. पंचनामे झाले म्हणून सत्ताधारी नेत्याकडून खोटं सांगितलं जात आहे, अशी टीका आमदार पवार यांनी यावेळी केली.
खरं तर तासगाव कवठे महांकाळ या भागामध्ये तिथं असणाऱ्या तहसीलदारांशी आमदार ताई बोलल्या, चर्चा केली. युवा संघर्ष यात्रेमध्ये चालत असताना रोहित आबा माझ्याबरोबर होते, त्यांना अनेक फोन आले, त्यांनी सुद्धा आपापल्या पद्धतीने तिथं विषय मांडण्याचा प्रयत्न केला. पण जर पंचनामाच केले जाणार नसतील तर तिथे असणाऱ्या शेतकऱ्यांना न्याय कसं मिळणार? मग शेतकरी हा हवादिल झालेला आहे, त्याला अडचणी खूप आहेत. आणि मग अशा पद्धतीने तिथं असणाऱ्या ज्या काय बँका आहेत, सहकारी बँका असतील, इतरही नॅशनलाइज बँका आहेत, त्यांनी आता वसुलीचा तगादा लावलाय. तो वक वसुलीचा तगादा हा कुठेतरी थांबला पाहिजे, पंचनामे झाले पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला कमीत कमी एकराला एक लाख रुपये मिळालं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे. तसंच ताईंनी अजून एक विषय मांडलाय, तो म्हणजे कर्जमाफी झाली पाहिजे. जर तीन वर्ष आमच्या या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला जर अडचण असेल, नुकसान झालं असेल, तर त्यांनी घेतलेलं लोन जे कर्ज आहे ते त्यांना परतफेड करता येणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला आणि सगळ्या शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर विमा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला मिळत नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचण आहेत, काही महिन्याचा विषय आहे. एक ऑगस्ट पासून नंतर जे काही प्रोग्राम असतो कापणीचा आणि त्याच्यामध्ये जे काही तांत्रिक अडचणी आहेत ते मार्गी लावल्या पाहिजे. त्यामुळे विमा कंपनीकडनं न्याय मिळत नाही, शेतकऱ्याकडनं न्याय मिळत, सरकारकडनं न्याय मिळत नाही, मग या शेतकऱ्याला करायचं काय असा प्रश्न हा आम्हा सगळ्यांना आहे. आज कृषी मंत्र्यांना आम्ही भेटू, मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू, उपमुख्यमंत्र्यांना आम्ही भेटू, पण आमच्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला न्याय हा मिळाला पाहिजे. कवठे महांकाळ असेल, तसंच सांगली भाग असेल, त्याच्याचबरोबर तासगाव असेल, इतरही ज्या ज्या ठिकाणी द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे त्यांना न्याय हा मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्याचं आज जे नुकसान झाले, आज या द्राक्षाला एक रुपया सुद्धा मिळणार नाही. जे भाव वाढत होते ते आता पडलेले आहेत आणि या द्राक्षाला कुणी एक रुपया सुद्धा देणार नसेल तर, आणि तीन तीन लाख रुपये एकरी खर्च करून लोकांनी जर द्राक्ष काढण्याचा विचार तिथं करत असेल, नाही तर पीकच काढून टाकण्याचा विचार करत असेल, तर तीन लाख एकरी खर्च झाला आणि त्याच्यावर जर तुम्ही फवारणीचा खर्च घेतला, अजून इतरही खर्च घेतला, लेबरचा घेतला, तर तो कितीतरी लाख जातो.
लोकांनी काढून टाकले बागा.
त्यामुळे या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण मिळून लढणार आहोत आणि या सरकारला आम्ही जाब विचारणार आहोत की आमच्याकडे कोणी लक्ष देणार का आणि आमची द्राक्ष ही कोण घेणार. जर व्यापारी घेणार नसेल तर सरकारने या द्राक्षाचा भाव करावा आणि आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर हेक्टरी तिथे एक लाख मदत आमच्या शेतकऱ्याला या बाबतीत झालीच पाहिजे.
एका एका एकराला चार लाख रुपये खर्च येते शेतकऱ्याला.
नाही नाही मदत तर झाली पाहिजे ना. जर तुम्हाला तीन साडेतीन लाख चार लाख खर्च एकराला येत असेल, आता द्राक्ष काय शेतकऱ्याचं पीक नाही का? तीन वर्ष नुकसानात आहे. आणि काय होतं, सरकार बोलतं की आम्ही तात्काळ मदत करू, अरे पण गेल्या वर्षीचीच मदत अजून नाही ना मिळाली. आणि त्याच्याचबरोबर द्राक्ष हे वेगळं पीक धरलं जातं, अरे पण हे महत्वाचं आणि शेतकऱ्याचं पीक आहे आणि अशा सगळ्यात जास्त इन्व्हेस्टमेंट जर द्राक्षाच्या पिकाला असेल आणि त्यात नुकसान झालं तर ती तुम्ही मदत का नाही देणार? पंचनामे अजिबात झालेले नाहीत. तुम्ही आमदार ताईंना विचारा, त्यांच्या मतदारसंघामध्ये एका व्यक्तीचा सुद्धा पंचनामा या बाबतीत झाला नाही. मग असा अन्याय तुम्ही का करता? तिथले काही शेतकरी शेतकरी नाहीत का? मग हे जे प्रयत्न कष्ट करून द्राक्ष उगवणारे शेतकरी शेतकरी नाहीत का? मग त्यांच्याकडे लक्ष देण्याची जरूरत नाही का? तुम्ही नाशिक भागामध्ये पंचनामा केला पण मदत किती दिले देणार आहे? तसंच दुष्काळी भागामध्ये सुद्धा द्राक्ष काही प्रमाणात केलं जातं, तिथं टँकरला तुम्ही पैसे देणार आहे का? आदरणीय पवार साहेब नेहमी नेहमी जेव्हा दुष्काळ पडायचा तेव्हा अशा फळबागाच्या शेतकऱ्याला तिथं टँकर नाही तर पाणी देण्यासाठी मदत करायचे, पण या सरकारमध्ये त्या बाबतीतलं कुणी चर्चा सुद्धा करत नाही. मग हे सरकार गेल्या वर्षीचाच पैसा देणार नसेल तर यंदा तुम्ही पंचनामे काही ठिकाणी केलेत, काही ठिकाणी केले नाहीत. अनेक शेतकऱ्यांनी आम्हाला आठशे किलोमीटर चालत असताना सांगितलं की पंचनामे झाले नाही, पण अधिवेशनात म्हणतात की झालेत. आणि मग शेतकरी खोटं बोलतोय का? गरीब कधी खोटं बोलत नसतो, नेता खोटा बोलू शकतो, सत्तेतले लोक खोटे बोलू शकतात. त्यामुळे या सरकारने खोटं न बोलता खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. मराठवाड्याच्या बाबतीत एका माजी अधिकाऱ्यांनी तुम्ही जर बघितलं असेल तर गेल्याच अधिवेशनामध्ये एक रिपोर्ट सादर केला होता की दोन अडीच लाख शेतकरी आज आत्महत्या करण्याचा मराठवाड्यामध्ये विचार करत आहेत. काय झालं त्या रिपोर्टचं? झाली का त्याच्यावर चर्चा? निघालं काय सोल्युशन? गेलं का कोणी शेतकऱ्यापाशी? आता मराठवाड्यामध्ये तशी परिस्थिती आहे, विदर्भामध्ये कदाचित ती जास्त असेल. मग हा प्रश्न सरकारला नाही पडला का की फक्त विदर्भात मराठवाड्याचाच रिपोर्ट एवढं म्हणत असेल, अरे विदर्भामध्ये जाऊन बघा, काय पडलं नाही यांना? दहा महिन्यामध्ये जर चोवीसशे आत्महत्या केल्या जात असतील, त्याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या की प्रत्येक दिवशी किती आत्महत्या चालल्यात. म्हणजे पंधरा आत्महत्या जर दिवसाला चालू असेल आणि त्याच्याबद्दल कुणीच चर्चा करायला तयार नसेल आणि मार्ग काढायला तयार नसेल, तर ह्यांना शेतकऱ्याचं नाही पडलं, युवकांचं नाही पडलं, तर पडलंय कोणाचं? तर मंत्र्यांचं पडलंय आणि पदाचं आणि फंडचं पडलंय, बाकी काही पडलेलं नाही.
दादा, अजितदादा डायरेक्ट म्हणतायत की ज्या पद्धतीने एमआयडीसी जी आहे ती.